Hello friends, hello YouTube family, कशा आहात तुम्ही? तर आजचा माझा जो व्हिडिओ जो आहे, जो खास करून महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांच्या नेतृत्वासाठी त्यावेळेस काम केलं ज्यावेळेस पूर्ण व्यवस्था, पूर्ण भारतीय व्यवस्था बाबासाहेबांच्या विरोधात होती. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांसाठी जितके अधिकार दिलेले आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. 1947मध्ये ज्यावेळेस आपला भारत स्वतंत्र झाला होता, त्यावेळेस भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेब भारताचे पहिले कायदेमंत्री असताना त्यांनी सुरुवातीलाच पहिलं लक्ष घातलं ते म्हणजे महिलांच्या परिस्थितीकडे. महिलांना ना वारसा हक्क, ना घटस्फोट घेण्याचा हक्क, नाही मूल दत्तक घेण्याचा हक्क, असे कोणतेही अधिकार महिलांना नव्हते. जर आपल्याला समानता हवी असेल, संविधानामध्ये समानताची जी तरतूद होणार आहे त्यासाठी जर समानता हवी असेल तर ती समानता घरात का नाही? यासाठी बाबासाहेबांनी पहिली प्रास्ताविकता जी बनवली होती त्याच्यामध्ये महिलांना हा घरामध्ये वारसा हक्क मिळाला पाहिजे, त्याबरोबर त्यांना घटस्फोट घेण्याचाही अधिकार मिळाला पाहिजेत, त्यांना पोटगी मिळण्याचाही अधिकार असला पाहिजेत विवाहबाह्य, त्यात त्यांना मूल दत्तक घेण्याचा सुद्धा अधिकार असला पाहिजे. अशा बऱ्याचशा तरतुदी बाबासाहेबांनी केल्या होत्या. आणि ही पहिली प्रस्तावना त्यांनी सर्वांसमोर ज्यावेळेस प्रस्तावना ज्यावेळेस सर्वांसमोर त्यांनी मांडली होती त्यावेळेस या प्रस्ताविकेचा त्यांचा सगळ्यात जास्त जोरदार विरोध करण्यात आला होता. राजकीय, पुरोहित, पारंपरिक सर्वजण एकवटले व बाबासाहेबांच्या विरोधात त्यांनी सांगितले आणि घोषणा देण्यात आल्या की हिंदू धर्म या सगळ्या विचारामुळे, या प्रस्ताविकेमुळे जे महिलांसाठी जे अधिकार देण्यात जे बाबासाहेब बोलत आहेत यामुळे हिंदू धर्म उद्ध्वस्त होणार असे जोरजोरात बऱ्याच घोषणा देण्यात आल्या होत्या. आणि नेहरू सरकार यांनीही बाबासाहेबांना फारसा पाठिंबा दिला नव्हता. या सगळ्या विचारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1951 रोजी त्यांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी हे सांगितलं की जर स्त्रीला म्हणजे जर स्त्री आणि पुरुष समान नसतील आणि स्त्रीला तिच्या घरामध्ये जर अधिकार जर मिळणार नसतील तर हा संविधानाच्या आत्म्याचा अपमान आहे. अशा प्रकारे बाबासाहेबांनी हे वाक्य लिहिले होते की जर समानतेची बात आहे तर याच्यामध्ये स्त्रीलासुद्धा समानता मिळाली पाहिजेत. तर या विचारामध्ये बाबासाहेबांचा हा लढा हा कायमस्वरूपी सुरूच राहिला की महिलांना हा पूर्ण अधिकार मिळाला पाहिजेत. तर त्यांनी जे तरतुदी केल्या आहेत बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत महिलांसाठी खास करून, तर त्या वेगवेगळ्या ॲक्टद्वारे मान्य करण्यात आले. जसं की हिंदू मॅरेज ॲक्ट, पुन्हा परत हिंदू सेक्शन्स ॲक्ट, पुन्हा हिंदू अडॉप्शन्स आणि हिंदू Maintenance Act असे वेगवेगळ्या ॲक्टद्वारे स्त्रियांसाठी हक्क व त्यांचे अधिकार मान्य करण्यात आले. बाबासाहेबांनी यासाठी हिंदू कोड बिल लिहिलं होतं आणि याच हिंदू कोड बिलचा खूप जास्त विरोध झाला होता. पण 1949-56मध्ये वेगवेगळ्या ॲक्टद्वारे हे ज्यावेळेस मान्य झालं, त्यावेळेस संविधानामध्ये बाबासाहेबांनी पूर्णपणे अशा तरतूद केली की स्त्रीला शिक्षण घेण्याचा अधिकार, काम करण्याचा, घराच्या बाहेर जाऊन काम करण्याचा अधिकार, समान वेतन घेण्याचा अधिकार, मूल दत्तक घेण्याचा, आंतरजातीय विवाह करण्याचा, घटस्फोट घेण्याचा आणि मूल दत्तक घेण्याचा, त्याच्या व्यतिरिक्त जर घटस्फोट घेत असताना जर मुलं, ज्या स्त्रीला मुलं आहेत तर ते मुलं स्वतःकडे ठेवण्याचाही अधिकार, अशा बऱ्याचशा तरतुदी बाबासाहेबांनी संविधानामध्ये नमूद केल्या आहेत. बाबासाहेबांनी हे फक्त दलिताचेच नेते नव्हते, तर पूर्ण भारतामध्ये भारतीय स्त्रियांचे एक खरे रक्षक होते. पण बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी एवढे अधिकार दिले आहेत आणि बरेच अधिकार संविधानामध्ये आजही तरतूद आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिक आणि जे वैचारिक हे मध्ये परत असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये परत आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.